अहो, काय बनवायला लागला दोघीची दोघी एवढं सकाळ सकाळ साड्या घालून एवढं नटून? हा.
इडली बनवायला हो.
इडली बनवायला लागला हो?
हा.
आज स्वाती बनवली का इडली?
हा, बघा, आज स्वातीच्या हाताची इडली.
तुम्ही शिकवा तिला थोडी थोडी.
येते की तिला?
येते का?
मग.
होय, येते का काय?
येते ना आता, खाऊन सांगा की कशी झाली आपलं.
आज लग्न झाल्यापासून ती पहिल्यांदा आता इडली बनवायला लागली या मित्रांनो. आता मला तर काय माहित नाही, बघतो आता कशी बनवती इडली कशी नाही. काय काय घेतलं या? हा.
कशात? ह्याच्यात?
हा.
ह्याच्यात आम्ही उडदाची डाळ, तांदूळ, इनुपुडी, सोडा टाकलाय, मीठ.
हा. हा.
हा, आणि मिक्सर मधून काढलं, भिजू घालायचं परवा दिवशी, काल हा.
हा.
काल तांदूळ डाळ भिजू घालायची, पुन्हा रात्री काढायची मिक्सर मधून.
रात्री काढायची का?
हा. रातभर असं ठेवायचं झाकून.
हा.
मग फुगून येते ती तांदूळ ती चांगलं.
बनवावर पटपटा, मग मला बी करावं लागणार आंघोळ इडली खायला. का नाही का स्वाती?
हो, या लवकर करू नसर पार होत्या.
आधी बनव तर बाई, बघू दे मला कशी बनवतेस, म्हणजे आंघोळ करायसारखं.
लावलं ना?
चांगली बनवली तर आंघोळ करा येईन ना. मला तर वाटायला लागलंय तू चांगलीच बनवतेस म्हणून. वहिनी असल्यास काय झालं, नाही चांगली बनवा का ना वहिनी?
हम्म. <laughs>
तर बघा मित्रांनो, आता ही कशी बनवायली इडली.
लय भरलं ते, पुन्हा फुगतंय.
बघा, टाकायला लागलीस का काय?
हम्म.
बोलत नाही, थोडी लाजती आहे ती का ना वहिनी?
हा, लाजते जरा.
दोघी दोघी जावा जावा मिळून कशा राहतात बघा एकदा कमेंट करून नक्की सांगा का ना वहिनी?
हो, बघा एकदा. जावा की तोंड ते धुवा.
हो, धुतो तोंड.
तुम्हाला खायची नाही का इडली?
खायची खायची, धुतो तोंड.
पाच सात कवर झालं.
तर मित्रांनो, दावतो आता तुम्हाला मी आता कशी ठेवते ही मधी आणि मधी ठेवलेत आता त्याच्यात बघा. आज ठेवा लागते का वहिनी?
हो.
बघा ही आता अशी इथं वता लागली या. तर दावतो आता तुम्हाला पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून सांगा कशी बनवायला लागली स्वाती इडली. ए अहो, वहिनी आंघोळ करून दिवस तर काय काढलं काय बाहेर?
हा, आता कवर तुमची वाट बघत बसायचं का?
ही पोरीनच काढले असतील मला माहिती आहे का ना वहिनी?
हा.
खाईन एकटी सगळी काढून. होय.
मला लई गडबड झाली, खाऊ वाटायली.
एकटीच खातीस का सगळं?
हम्म.
मला
तुम्ही काय?
तोंड धुत नाही अजून.
बघा मित्रांनो कशी बनवली आता इडली. नंबर 1 बनली का कमेंट करून एकदा सांगा कशी बनली. होय स्वाती, कशी बनली एकदा म्हणता कमेंट करून सांगा म्हणून, चांगली झाली तर असेल.
हम्म? कमेंट करून सांगा सगळेजण चांगले झाले.
वहिनीनं बनवली म्हणल्यास चांगले असते ना, वहिनी आहेत म्हणल्या शेजारी. बनवा काढा बरं पटपटा. किती आहेत सगळ्या मिळून किती बनवली आता?
आ?
सगळ्या मिळून किती बनवली आता?
16.
16. बस का आणखीन बनवायचे आता?
अजून बनवायचे.
आजच बनवायचं.
हो,
16 तुम्हाला पुरत्यान का?
एकट्याला का? मी काय तेवढं खातोय का?
मग
जमलं गडे. तुम्हाला दोघीलाच पुरायचे नाही का? 8-8 खाता दोघी जणी.
हो, नाहीत पुरत आम्हाला.
हा
नाही तर पुरत
मग आज दुसऱ्या बनवा आता आम्हाला, दादाला मला.
बनवायला.
हा बनवा बरं पटपटा. बघा मित्रांनो कशी बनली आता. मी येतो आंघोळ करून, आता इडली खातून तुम्हाला दावतो कसे बनले. दादा बी यायले आता तिकडून. का ना वहिनी?
हा, एकदा खाऊन बघा की कसं लागले आणि कमेंट करून सांगा की इडली कशी बनली.
हा तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. का ना वहिनी?
हो.
काय झाली काय वहिनी इडली?
झाली की.
दादा खायला लागला काय?
हा.
कशी झाली दादा?
हम्म?
कशी झाली आहे? एक नंबर.
नाही खुला हिरव्या मिरची टाकून वरण केलंय, त्याच्यात असं नंबर एक लागायलंय.
नादखोळा. हा
लय नंबर एक. तिला रात्री म्हणलं होतं करा, लगेच केली ना तिनं.
हा.
असली पाहिजे बायको नंबर एक बायको.
मी म्हणलं आंघोळ करून येतो तोवर तर वहिनी नंबर 1 बनवून ठेवली आहे.
हा हा हा
तर मित्रांनो कशी झाली आता इडली? दादानं सांगितली नंबर 1 झाली म्हणलं दादा.
नंबर एक लागली. या मित्रांनो सगळं खायला, जेवण करायला. नंबर एक झाली. लय दिवसात मला खाऊ वाटायली होती म्हणून रात्री साक्षीला सांगितलं तर लगेच साक्षीने बनवली. बघा ही. कशी दिसायली या कमेंट करून सांगा बरं कशी वाटायली. एकच नंबर झाली आहे बघा, लागाय पण लागली नंबर एक.
दोघींनी मिळून बनवली आज.
स्वातीनं हे नंबर एक म्हणून बनवली. चला.